धर्मवीर आनंद दिघे यांच्या आयुष्यावर आधारित धर्मवीर चित्रपटाचा दुसरा भाग अर्थात धर्मवीर 2 आजपासून महाराष्ट्रभर प्रदर्शित झालाय. धर्मवीरच्या पहिल्या भागाच्या यशानंतर धर्मवीर 2ची उत्सुकता प्रेक्षकांना लागून होती. धर्मवीर सिनेमाच्या प्रदर्शनानंतर 2022 मध्ये राज्याच्या राजकारणात झालेली उलथापालथ महाराष्ट्राने पाहिली. आता साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट हे ब्रीदवाक्य घेऊन धर्मवीर 2 सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीस आलाय. या चित्रपटातून खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठ्या पडद्यावर एंट्री घेतली आहे. शिंदेंनी स्वतःचीच भूमिका साकारत प्रेक्षकांना धक्का दिलाय. दरम्यान या चित्रपटात शिवसेनेत झालेल्या बंडाच्या कारणावरून शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी दिग्दर्शक प्रवीण तरडे यांना चांगलंच सुनावलंय. सुषमा अंधारे शिवसेनेत आल्यामुळे बंड केल्याचा उल्लेख धर्मवीर 2 चित्रपटात एकनाथ शिंदे यांच्या व्यक्तिरेखेच्या तोंडी आहे. यावर आक्षेप घेत अंधारेंनी आपल्या प्रवेशाची तारीख सांगत दिग्दर्शक प्रवीण तरडेंना प्रश्न विचारलेत. सुषमा अंधारे यांनी ट्विट करत दिग्दर्शक प्रवीण तरडेंना चांगलंच झापलंय. शिवसेनेत माझा प्रवेश हा गद्दारी झाल्यानंतर म्हणजे 28 जुलै 2022 रोजी झाला, पण मतांसाठी निवडणुकीसाठी थुकरट युक्ती तरडेंनी दाखवली आहे. एकनाथ शिंदे सांगतायत की गद्दारीचं एक कारण सुषमा अंधारे शिवसेनेत आल्या. प्रवीण तरडेजी कलेशी बेईमानी म्हणतात ती हीच का, असा सवाल सुषमा अंधारे यांनी उपस्थित केलाय.